Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर संडे स्पेशल रुटीनमधला कालचा पहिला पार्ट तुम्ही बघितलेला आहे, त्याचा पुढचा व्हिडिओ आज कंटिन्यू करते. तर इकडे मी पाण्यामध्ये ब्रोकोली शिजत घालाल घातलेला आहे. तिकडे मधल्या कुकरमध्ये चिकन आळणी म्हणजे चिकन फोडणी घातलेलं आहे. इथे चिकन स्वच्छ धुवून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आलं लसूण पेस्ट घातले एक दोन चमचे, थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे. तर कोरियन स्टाईल जे चिकन असतं ते फोडींना जास्त तिखटपणा नाही आला तरी चालतं. तर यामध्ये थोडंफार म्हणजे आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त घेऊ शकतो आपण. मीठ घातलेलं आहे आणि सगळं छान मिक्स करून घेणार. तर इतके महिने नॉनव्हेज वगैरे बनवलेलं नाही आहे, त्यामुळे अशी काही मनातनं खरंच इच्छा होत नव्हती. तर फास्टिंग होते आमचे, म्हणजे चाळीस दिवसांचे उपवास होते, त्यामुळे सगळ्यांनीच नॉनव्हेज बंद केलं होतं. आणि त्याआधी पण म्हणजे हे जे सध्या वातावरण सुरू आहे त्यामुळे कोणाची इच्छा होईल ना काय चांगलं चमचमीत करून खायला. आणि विशेष म्हणजे पप्पा जी गोष्ट खात नाहीत ती घरात करायला देखील नको वाटते. यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, मैदा घातलेला आहे आणि थोडासा बेकिंग सोडा घालायचा आहे, थोडासा, जास्त नाही, थोडासाच. आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर कुकरला शिट्टी होते. तर मी इकडे आवरेपर्यंत ना लोणूने पटकन भांडी खळबळून टाकलेली आहेत, घासून टाकली आहेत. तर बाकी भांडी वगैरे आधीच झाली होती, फक्त जी थोडीफार स्वयंपाक करताना वगैरे झालेली ना ती लगेचच तिने घासून टाकलेली आहेत. तर ज्या ज्या वेळेस ती येते होईल तितकी मदत करते. तर थोड्या वेळासाठी ती थांबलेली, कारण नंतर जाणार होती ती. तर घर जवळ आहे त्यामुळे आणि पप्पांसाठी, कारण मी जसं कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की नातवंडांचं प्रेम किती महत्त्वाचं असतं आणि एक विरंगुळा असतो तो. तर पप्पांना जरा बरं वाटतं, मन डायव्हर्ट होतं, त्यामुळे मग मध्ये मध्ये ती येते, कारण घर अगदी जवळ आहे. तर इतक्या जवळ आहे पण शक्यतो ती राहायला येत नाही इकडे. तरी बघा यामध्ये मैदा, कॉर्नफ्लॉवर, थोडासा बेकिंग सोडा आणि बाकी आपलं मीठ, मिरची पावडर आणि आलं लसूण पेस्ट घातलेला आहे. तर ही बटरफ्लायची क्लिप बघा तुम्ही लोणूच्या डोक्यात बघताय केसांमध्ये, इलूची आहे ती. तर तिने इकडे तिकडे काढून टाकलेली, तर पूर्ण अर्धा व्हिडिओ होईपर्यंत ती माझ्या डोक्यात होती. हे मला व्हिडिओ बनवताना लक्षात आलं ज्यावेळेस मी व्हिडिओ एडिट करत होते तेव्हा. तर तिने पटकन हातात दिल्यानंतर मी पण अशी के म्हणजे केसामध्ये अडकवली होती, नंतर माझं मलाच हसायला आलं. पुन्हा ती टाकेल, मग लोणूकडे दिली तर तिने पण आपल्याच केसात घातलेली आहे ती.
तर ब्रोकोली थोडासा शिजवून घ्यायचा, पाणी निथळून टाकलेलं आहे आणि इकडे चिकनला मॅरिनेट करून ते बाजूला ठेवले. तर आता दुपारच्या वेळेस म्हणजे रस्सा भात आणि त्यामध्ये हे कोरियन फ्राईड चिकन वगैरे मॅच होत नाही, म्हणजे कोल्हापूर आणि कोरियन अजून तरी काही मॅच केलेलं नाही आहे. तर आम्ही इलूला ना आत्तापासूनच मस्करीत म्हणतो, बाई तू इकडचं कोण करून घ्यायचं नाही, कोरियन बिरियन कोणतरी करून घे, इतकं हसत असतो आम्ही. म्हटलं धड अजून पोरीला बोलायला येत नाही ना आत्तापासूनच लग्नाच्या गोष्टी. तर हा झाला मस्करीचा विषय. तर आमचं कोकण आणि कोल्हापूर कॉकटेल आहे तितकं बस. तर ग गरम होत होतं. आज मी जसं सांगितलं वर्धापन दिन होता, त्यामुळे अल्पोपहार होता, म्हणजे समोसे आणलेले, जिलेबी आणि स्प्राईट होतं. तर तेच इलू मागे लागलेली, तर थंड नको मग ते बाहेर ठेवल्यानंतर नॉर्मल झाल्यानंतर त्याची चवच लागत नव्हती काय. तर इकडे कढई ठेवलेली आहे, तिकडे चिकन शिजव शिजवलेलं आहे. ओटा लगच्या लगेच पुसून घेतला ना बरं पडतं. तर कढईमध्ये एक तीन चमचे तेल घातलं आहे. तेलामध्ये कांदा कांदा नाही घातला मी, टोमॅटो घातला आहे, कारण चिकन फोडणी घालताना त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा कांदा नाही घालणार, कारण तो अशा रस्स्यावर तरंगतो आणि मग तो बरोबर नाही वाटत. तर ब्रोकोली ना खूप असा असा गिर्र शिजवून घ्यायचा नाही, तसं छान असा तो असा थोडा त्याच्यामध्ये करकरीतपणा राहिला पाहिजे. तर जे पदार्थ किंवा ज्या भाज्या पप्पा खात नव्हते त्या अगदी आवड अगदी आवडीने खातात, कारण ते तसं वेगवेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न असतो. तर फॅन्सी डिशेस जे आपण बघतो तर त्या खरं तर सिम्पलच असतात, फक्त ती करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. रेस्टॉरंटमध्ये वगैरे गेलं तर हे ब्रोकोली किंवा आपलं काय म्हणतात त्याला पनीर असू दे आणि मशरूम्स यांचे वेगवेगळे डिशेस अशा छान गार्निश केलेले असतात, त्यामध्ये बघायला अट्रॅक्टिव्ह वाटतात. आणि तेच घरी करून दिले की मग त्याला म्हणजे हे राहत नाही, काय म्हणतात त्याला, घर की मुर्गी दाल बला बराबर असं आहे. तर चला म्हणे म्हणता म्हणता जीभ अशी वळायला लागलेली आहे. तर टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे, त्यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घातली आहे. ही एकच चटणी बस असते जेवणासाठी, बाकी इतर गरम मसाले खडे मसाले काही घालण्याची गरज नाही आहे. आणि चटणी परतून झाल्यानंतर मग यामध्ये जे खोबऱ्याचं वाटण करून घेतलं हे होतं ते घालते. तर खोबरं, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर असं एक वाटण आहे ते. तर मालवणी पद्धतीच्या जेवणामध्ये आम्ही कांदा खोबरं भाजून घेतो, कोल्हापुरी पद्धतीच्या जेवणामध्ये असं कच्चंच खोबरं घेतो. तर जसं मी सांगितलं पप्पा जेवणार नव्हते, त्यामुळे मस्त झणझणीत असं रस्सा बनवलेला, एक धबधबीत असा रस्सा बनवलेला, म्हणजे असा जाडसर असा ग्रेव्ही कशी. तर सुक्का रस्सा म्हटलं की दोघी तिघींसाठी काय करणार ना.
आणि असंही फ्राय चिकन खाण्यामध्ये सगळ्यांना इंटरेस्ट आहे, त्यामुळे मी रस्सा पण बऱ्याच महिन्यानंतर खात होते, त्यामुळे असं साधं भाधं जेवण बरं वाटतं. तर रस्सा भात कोशिंबीर वगैरे. तर जी भांडी लगच्या लगेच म्हणजे नको असतील ती धुवून लगेच ठेवली ना की त्या ओटावर पसारा राहत नाही. तर त्या साईडला पॅन ठेवलेला आहे आणि लसूण असा बारीक चॉप करून घ्यायचा, म्हणजे चिरून घ्यायचा. ठेचून घेतला की त्याचा अख्खा नको वाटतो, असं बारीक बारीक जरा चिरून घ्यायचा. तर ही रेसिपी एकदम सोपी आहे ब्रोकोलीची. तर बरेच लोकं अशा भाज्या वगैरे खायला बघत नाहीत, तर सिंपल आणि अशा झटपट ह्या रेसिपी म्हणतात आणि चवीला तितक्याच छान लागतात. तर इथे मी तेल वापरणार आहे. तुम्ही याऐवजी बटरचा किंवा बटरचा वापर केला तरी आणखी छान लागते, पण पप्पांना शक्यतो बटर वगैरे नाही एवढं आवडत. तर थोडंसं तेल घातलेलं आहे, तेल गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये लसूण चिरून घातलेली आहे. तर यामध्ये थोडीशी ना ब्लॅक पेपर पावडर म्हणजे मिरी पावडर आहे ना, ती जरी घातली तरी छान लागते. पण पप्पांना हीट आधीच किमोथेरपीमुळे हीट वगैरे वाढते रेडिएशन रेडिएशनमुळे आणि किमोमुळे, त्यामुळे ब्लॅक पेपर घातलेलं नाही ते म्हणजे काळी मिरी. तर लसूण चांगला परतून घ्यायचा तेल तापल्यानंतर आणि त्यामध्ये हे बघा, तर ब्रोकोली शिजवताना त्यामध्ये मीठ म्हणजे मिठाच्या पाण्यातच ते शिजवलेलं आहे, त्यामुळे आता एक्स्ट्राचं मीठ घालायची देखील गरज नाही आहे. तर आता जेवणामध्ये मिठाचं प्रमाण देखील कमी आहे, तिखटाचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे आता ती सवय झाली आहे कुठेतरी, म्हणून रस्सा मस्त झणझणीत केला आहे. तर आज गडबडीत ना मी चिकन कुकरला शिजवून घेतलं, कारण उशीर झालेला फार, कारण आमचं तळ्यात मळ्यात होतं की चिकन मटन करायचं की नाही. तर पप्पा खाणार नाही म्हटल्यानंतर एवढा सिरियसनेस नव्हता, कारण शशीही नाही आहे तिकडे. तर पुरुष मंडळी कोण नसतील ना तर आपलं बायकांचं चालतं रमत गमत. तर अळणी म्हणजे हे कोल्हापूरकरांचं जीव की प्राण. लहान मुलांसाठी तर अळणी पाहिजेच, पण बऱ्याच लोकांना अळणी रस्सा प्यायला खूप आवडतो. आणि आपण बाहेर वगैरे गेलो तर कोल्हापुरी थाळीमध्ये अळणी रस्सा वाढलेला असतो. म्हणजे सूप हे खरं तर हेल्दी आहे, तर अगदी लहान बाळांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं ते. त्यामध्ये थोडीशी मिरी पावडर जर बारीक करून घातली तर अगदी विकतच्यासारखं सूप होतं. तर वाटण चांगलं भाजलं आहे, त्याला तेलाचा तवंग सुटला आहे. थोडासा नकळत चिकनचा स्टॉक घातला त्यामध्ये. तर सकाळी जसं मी सांगितलं नाश्त्यासाठी उसळ पाव बनवली होती, म्हणजे वाटाण्याची उसळ. तर पप्पांसाठी एकदम फिक्की होती, त्यामध्ये थोडीशी नकळत तिखट घातली आहे. आणि आता दोन्ही एकत्र करून गरम करून घेणार ते, कारण ब्रोकोली पण फिक्कच आहे आणि मग वाटाण्याची उसळ फिक्की असेल तर मग खाताना त्यांना कंटाळा येणार, म्हणून त्यामध्ये तिखट आमटी देखील घातलेली आहे थोडी वाटाण्याची. तर हे व्हेज नॉनव्हेज असं मिक्स असेल ना खरं तर म्हणजे खूप धावपळ ते ताप होतो, कारण एकासाठी एक एकासाठी एक. पण आता काय करायचं.
एकासाठी दुसऱ्याचं मन दुखवू शकत नाही, दुसऱ्यासाठी एकाचं मन दुखवू शकत नाही. तर हे बघा तेला म्हणजे जे वाटण होतं खोबरं चांगलं ग्रेव्ही भाजलेली आहे, म्हणजे फ्राय झालेली आहे. तेलाचा तवंग सुटला, त्यामध्ये शिजवून घेतलेलं चिकन घातलं आणि कसा मस्त झणझणीत असा तांबडा रस्सा बघा. तर जेवढाच तेवढा असा जितका लागणार तितका. तर इकडे पप्पांचं ते ब्रोकोली फ्राय देखील झालेलं आहे. हे बघा एका शिटीमध्ये मस्त खुशका राईस म्हणजे प्लेन पुलाव तयार झालेला आहे. तर इलूसाठी थोडासा राईस देते, म्हणजे अळणी ह्याच्यासोबत ती लोणी तिला भरवून घेईल. रशाला चांगली उकळी येते आणि आपला कोल्हापुरी पद्धतीने चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. जर तुम्हाला रेसिपीज बघायला इंटरेस्ट असेल आणि फक्त रेसिपीज तुम्हाला हव्या असतील तर डिटेल रेसिपी मी ब्लेस फूड रेसिपी हे माझं रेसिपी चॅनल आहे, जे लोक नव्याने बघतात त्यांच्यासाठी सांगते. तर त्यावर ना मी फक्त रेसिपीज अपलोड करत असते. यामध्ये काय होतं ना, ब्लॉगमध्ये पूर्ण सगळं रुटीन दाखवते आणि अगदी प्रमाणासकट इथे नाही सांगू शकत मी. तर रेसिपीज तुम्ही हव्या तर तिथे नक्की बघू शकता. ब्लेस फूड रेसिपी हे माझं रेसिपी चॅनल आहे. तर प्लेन पुलाव घेतलेला आहे, ब्रोकोली, वाटाण्याची आमटी. तर पप्पा कांदा वगैरे सध्या खात नाहीत, त्यामुळे पप्पांचा साधा सोपा पण मस्त असा रविवारचा स्पेशल बेत तयार आहे. तर रोजच स्पेशल असतो, फक्त यात प्लेन पुलाव जो आहे आपला तो वेगळा आहे आजच्या दिवसात. तर पप्पा जेवून घेतील, नंतर आम्ही जेवायला बसू, कारण ते व्हेज जेवणार आणि आम्ही नॉनव्हेज, तर त्यांना चालतं नॉनव्हेज खायला. त्यांना सांगितलं तुम्ही खा म्हणून, पण त्यांना नको आहे. आणि पप्पांचं असं आहे ना की त्यांना इच्छा नसेल आणि जबरदस्ती दिली ना मग त्यांना खूप त्रास होतो. त्यामुळे मी दहा वेळा विचारत असते त्यांना की पप्पा तुम्हाला काय हवं आहे काय नको, तुम्ही हे खाणार आहात का? त्यामुळे खूप वेळा विचारलेलं, तर ते बोलले माझी ज्यावेळेस इच्छा होईल तेव्हा मी सांगेन. तर काकडी चिरून घेतलेली आहे, कांदा, टोमॅटो, लिंबू, लगच्या लगेच कचरा वगैरे भरून टाकते. तर अगदी कमी वेळेमध्ये ना व्हेज नॉनव्हेज दोन्ही स्वयंपाक होऊ शकतो आणि सवय झालेली आहे ती. तर तुमच्याकडेही असं असतं का, नक्की कमेंट करून सांगा. तर आज मी पहिल्यांदा असं बनवले की आमच्यासाठी नॉनव्हेज बनवलं असताना पप्पांसाठी व्हेज, कारण पप्पा खात नाहीत आणि बरेच दिवस त्यांनी ते सोडलेलं, त्यामुळे म्हटलं चला जबरदस्ती करण्यात काही म्हणजे अर्थ नाही आहे. तर या नॉनस्टिक पॅनमधून वाटीमध्ये तो ब्रोकोली काढून ठेवलेला आहे, जेणेकरून पप्पांना मग नंतर देता येईल खायला. तर आमच्या जेवणाची ताटं घेते. तर बरीच लोकं इतक्या काळजीने व्हिडिओज बघतात, छान कमेंट करतात. मला खरंच खूप बरं वाटतं की अगदी आपुलकीने किंवा घरातल्या व्यक्तींची काळजी कशी क करतो ना तशी काळजीने मला विचारत असतात. त्याबद्दल तरी खूप मनापासून त्यांचे धन्यवाद आणि देवबापाचे धन्यवाद. आशा आहे आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, चिकन रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा.
Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. खूप वेळात वेळ काढून व्हिडिओ बघतात, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद आणि स्पेशल धन्यवाद प्रभू येशू ख्रिस्तांचे की देवबाप मला इतकं सहाय्य करतो त्याबद्दल. Bye bye.